सेवक, माजी नगरसेवक,
कोणी येत नाही आमच्याकडे बघायला. 10 वर्ष, 10 वर्षाने एकदा येतो. जसं इलेक्शन येईल त्यावेळी येतात.
या व्यतिरिक्त कोणी येत नाही.
कोणी येत नाही.
ते तर फक्त इलेक्शनच्या वेळी येतात, हात जोडायला येतात, पाया पडायला येतात, त्यानंतर 5 वर्ष काय दिसत नाहीत.
गंदगी दुनिया की है, कभी BMC आती है कभी नहीं आती है साफ करने को, उसके लिए भी तो कंप्लेंट करना पड़ता है।
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. आज मी आलो आहे मानखुर्दमध्ये. या ठिकाणी पाहायला गेलो तर खूप समस्या आहेत, मात्र त्यातल्या प्रमुख समस्या म्हणजे इथे कचरा. जिथे जाल या परिसरामध्ये, लल्लूभाई हिरानंदानी हा परिसर आहे, जिथे जाल तिथे कचरा आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता प्रचंड कचरा आहे. अशावेळी इथल्या नागरिकांचं या कचऱ्याविषयी काय म्हणणं हे जाणून घेतोय. या व्यतिरिक्त इथे अजून कोणत्या समस्या आहेत का त्या आपण जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय. त्या समस्या काय जाणवतात?
कचरा, गटर भरती, महापालिकावाले जास्त लक्ष नाही देत आमच्याकडं.
स्थानिक नेते, नगरसेवक, माजी नगरसेवक,
कोणी येत नाही आमच्याकडे बघायला. 10 वर्ष, 10 वर्षाने एकदा येतो. जसं इलेक्शन येईल त्यावेळी येतात.
या व्यतिरिक्त कोणी येत नाही.
कोणी येत नाही.
कचरा रोज काढला जातो
रोज काढतात, पण तेवढाच परत कचरा बरोबर नाही काढत.
आणि असं ऐकलंय
हां, भरपूर कचरा BMC दुर्लक्ष करते. आज आले तर 4 दिवसांनी येतात, मग कचरा साठतो. पण इथं मलेरियाचा मच्छर वगैरे होतात, लोकांना त्रास आहे, मलेरिया वगैरे होतो भरपूर. इथे पावसाळा आल्यानंतर पुन्हा गुडघ्यापर्यंत पाणी येतं वगैरे, चालायचा बाईक जाऊ शकत नाही, लेडीज कुठे बाजारला जाऊ शकत नाही, प्रेग्नेंट लेडीज असेल तर हॉस्पिटलचा पूर्ण प्रॉब्लेम होतो. रिक्षावाले तर आतमध्ये गाडी घेऊन येत नाहीत. भरपूर असे काय प्रॉब्लेम आहेत.
महापालिका प्रशासन काही येतं का रोज येतं?
नाही, रोज रोज येत नाही. आज आले तर ते लोक 4 दिवसांनी येतात, दुर्लक्ष त्यांचं आहे. ते लोक डेली आले तर कचरा साचणार नाही वगैरे, पब्लिकला सोल्युशन भेटेन, जाणं येण्याचा रस्ता.
आणि जे स्थानिक नेते आहेत, आमदार असतील, माजी नगरसेवक,
ते तर फक्त इलेक्शनच्या वेळी येतात, हात जोडायला येतात, पाया पडायला येतात, त्यानंतर 5 वर्ष काय दिसत नाहीत.
काय वाटतं, तुमच्या परिसरामध्ये कचऱ्याची समस्या खूप मोठी असं ऐकलंय.
हा, आमच्या एरियामध्ये ना कचऱ्याची समस्या भरपूर मोठी आहे. उन्हाळा तर ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये ना भरपूर त्रास होतो पब्लिकला. इथल्या रस्त्यानं चालू शकत नाही आहे आणि घाणीचा एवढा वास येतो ना घाण, तर पावसाळ्यामध्ये तर आमच्या एरियामध्ये ना खूप खूप घाण वास आणि कचरा सगळीकडे. तर ह्याच्यापासून आम्हाला सोल्युशन द्या आणि महानगरपालिकेला माझी एवढी रिक्वेस्ट आहे.
महापालिकावाल्याकडे कोणी येतं का साफसफाई करायला रोज येतात?
पहिले येत होते, पण आता 2 वर्ष झालं ना लॉकडाऊनच्या नंतर 2022, 22, 23, 24 आणि आता 25 सुरू झालं ना, तर ह्या 3 वर्षामध्ये अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही आहे. म्हणजे रोडला पण येत नाहीत आणि पहिले गल्लीमध्ये पण येत होते आणि रोडला पण येत होते.
आणि जे राजकारणी आहेत स्थानिक, ते काय मदत करतायत कधी काही त्यांच्यावर घेऊन गेलात प्रश्न?
नाही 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 नाही, राजकारणी काय आहे, जे आपले पक्ष आहेत तेच थोडे बहुत, बाकी ज्यांचे सत्ता आहे ना ते लोक बिलकुल नाहीत करत. हां, बस.
परेशानी देखो बहुत कुछ है इधर।
इतना परेशानी है कि पानी के बदले में इंसान मरने लगे इधर। पानी बहुत कम आता है। मैं खुद बिल्डिंग में 19 नंबर में पानी छोड़ता हूँ। रात को आता था पहले 1:30 बजे, अभी आता है 3:30 3:45 बजे पानी आता है। 1 घंटा सिर्फ पानी देता है BMC, वो भी विदाउट प्रेशर का। तो उसके लिए पानी बहुत कम आता है और पानी का बहुत प्रॉब्लम है इधर।
और गंदगी है क्या?
और गंदगी दुनिया की है, कभी BMC आती है कभी नहीं आती है साफ़ करने को, उसके लिए भी तो कंप्लेंट करना पड़ता है। जब धुएं वाला आता था, अभी तो वो भी नहीं आता धुआं छोड़ने के लिए।
परिसरात कचरा आहे, या ग्राउंडला पण काय मोठा प्रॉब्लेम आहे.
परिसरात Mankhurd या विभागामध्ये कचऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे. महानगरपालिका वेळोवेळी इथं साफसफाई होत नाही आणि पाठीमागे जे तुम्हाला मैदान दिसतंय, खेळाचं मैदान होतं, इथे पूर्ण डेब्रिज आणून टाकलेलं आहे आणि इथं झाडंसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे मुलांना खेळायलासुद्धा आता जागा राहिलेली नाही. महानगरपालिकेचं पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष आहे. तर मला वाटतं कुठेतरी जागृत लोकांनीसुद्धा झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे या विषयावर.
मागे ना खूप मोठा ग्राउंड आहे, ओके. इथे हे प्ले ग्राउंड वगैरे पण बनू शकतं. पण इकडची परिस्थिती अशी आहे ना, सकाळपर्यंत ना इथपर्यंत कचरा असतो, इथपर्यंत कचरा होता. तर आम्ही पत्रव्यवहार वगैरे तर कितींदा केले महानगरपालिकेला, पण ते वेळेवरती येऊन आहे ना कचरा साफ करत नाही. हा डब्बा आहे, पण हा डब्बा इथे लोकं किती आहेत त्याच्या ह्याच्याने कसं हा डब्बा भरून जातो, मग त्यांच्याकडे ऑप्शन नसतं कचरा टाकायला, तर ते खालीच टाकतात. तर जर महानगरपालिका 2 ते 3 वेळेस जर ती गाडी जरी पाठवली ना तरी हे म्हणजे साफ राहणार. तर हे सकाळी साफ करून घेतलेलं आहे आम्ही लोकांनी. बाकी भरपूरदा आम्ही लोकांनी एम वॉर्डला महानगरपालिकेला पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे. इथे स्कूल आहे, इकडची स्कूलची मुलं पण ह्याच ग्राउंडला नाही का आपलं स्पोर्ट्स वगैरेसाठी येतात, तर किती इन्फेक्शन वाढत असणार, किती त्यांना त्रास होत असेल. तर हाच एक मुद्दा आहे की हा कचरा वगैरे त्यांनी व्यवस्थित 2 ते 3 वेळेस पण गाडी वगैरे पाठवली तर ते चांगल्या प्रकारे इथे म्हणजे सुरक्षित राहणार, साफ राहणार.
कंपाऊंडला कमी कमी 25 वर्ष वसाक झाले, पण अजूनपर्यंत यांना मूलभूत गरजा एकसुद्धा भेटलीसुद्धा नाही. फॉर एक्झाम्पल पाणी, इथं येण्या जाण्याचं जीवन रस्ते एवढं खराब आहे ना की माणूस तर जगू शकत नाही. तुम्ही आता हे बघितलं असेल ना, कचरा 15-15 दिवस इथं उचलला जात नाही. इथले नागरिक दुर्दैव असे आहे की 25 वर्ष आले, इथला स्थानिक नगरसेवक एकच आहे, पण समस्या काय सोडवत आहे
इतर वेळेस येतात का नगरसेवक तरी?
कोणच नाही, कधी कोण भटकतसुद्धा नाही. ते फक्त इलेक्शन टायमाला येतात आणि बोलतात की आम्ही हे करू ते करू, पण आहे ते तसं तसं राहतं, बाकी काय होत नाही. आता मागे ग्राउंड तुम्ही आतमध्ये गेले ना तर हे नशा आणि गरजू लोकांचा अड्डा झाला आहे. जिथले राहणारे लोक ते जाणार कुठं? आम्ही महानगरपालिकेला हे सुद्धा बोललो की तुमच्या अंडरमध्ये जागा आहे. महानगरपालिका बोलते की इथं आम्ही कचरा शुद्धीकरणचा कॅम्प लावला आहे. तुम्ही आता बघा इथं कुठं कॅम्प आहे दाखवा, की बोलता मी इथं कचरा शुद्धीकरण करून आम्ही ते खतसाठी निर्माण करतो, म्हणून आम्ही इथं कोणती जागा देऊ नाही शकत. आम्ही महानगरपालिकेला हे सुद्धा बोललो की जे बाहेर गाड्या लागतात ते अगर आतमध्ये PN parking चालू केलं तो रस्ता खुल्ला होईल.
खुल्ला कचरा आहे ना, जे औद्योगिक हाडगाड्या त्या गाड्या लागतात त्यांना तुम्ही एक मस्तपैकी एक म्हणजे मार्केट ओपन करून द्या की तो मार्केट ओपन आहे, तो रस्ता मोकळा होईल. पण महानगरपालिकाला आणि इथलं स्थानिक नगरसेवक जे बी आहे त्यांना फक्त हप्त्याशी म्हटलं, बाकी लोकांशी येणं देणं काहीचसुद्धा नाही. फक्त ते इलेक्शन टायमाला येतात आणि आपले काम करून घेतात. बाकी ही नगरसेवक हे लोक फक्त आपले काम करून निघून जातात.
स्थानिक प्रतिनिधी आमच्याकडे काहीही लक्ष देत नाहीत असा इथल्या स्थानिकांचा आरोप आहे. यांचं म्हणणं आहे की फक्त महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या किंवा इतर निवडणुका आल्या की आमच्याकडे येतात, इतर वेळेस आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. खरं म्हणजे आजूबाजूला इतका कचरा आहे, सुरुवातीलाच मी असं म्हणालो, इतका कचरा आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही. अशावेळी महानगरपालिका यांच्या या समस्यांकडे लक्ष देईल अशी आशा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.